अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा, शंभर महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे. स्पर्धा परीक्षा आणि इतिहासाच्या अभ्यासासाठी संपूर्ण उजळणी. विभाग एक, उठावाची कारणे आणि ठिणगी. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे मुख्य राजकीय कारण काय होते? लॉर्ड डलहौसीने राबवले दत्तक विधान नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण. उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड कॅनिंगहॅम. खालसा धोरणाचे जनक कोण? लॉर्ड डलहौसी. अवध अयोध्या संस्थान कोणी खालसा केले? लॉर्ड डलहौसीने गैरकारभाराचे निमित्त देऊन. उठावाचे तत्कालीन कारण कोणते होते? एनफिल्ड बंदुकीच्या काडतुसांना गाय व डुकरांची चरबी लावल्याची अफवा. मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीत उठाव केला? बराकपूर, बंगाल. मंगल पांडे यांनी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मेजर ह्युसन. मंगल पांडे यांना कधी फाशी देण्यात आली? आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न. विभाग दोन, सामाजिक असंतोष आणि नियोजन नियोजित तारीख. सती प्रति सती प्रथा बंदीचा कायदा कोणी केला? लॉर्ड विल्यम बेंटिंक याने अठराशे एकोणतीसमध्ये. विधवा विवाहास मान्यता देणारा कायदा कोणी केला? लॉर्ड डलहौसीने अठराशे छप्पन. समुद्र ओलांडणे हे कोणत्या धर्मात पाप मानले जाई? हिंदू धर्म. शेतकऱ्यांमध्ये असंतोष का होता? जातक जाचक शेतकरा पद्धतीमुळे. हस्तकला कारागीर बेरोजगार का झाले? स्वस्त ब्रिटिश कापड आणि यंत्रसामग्रीमुळे. नियोजित तारीख. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची नियोजित तारीख एकतीस मे अठराशे सत्तावन्न होती. उठावाची पहिली ठिणगी कोठे पडली? मेरठ येथे. उठावकर्त्याचे मुख्य प्रतीक काय होते? कमळ आणि भाकरी. प्रत्यक्षात सुरुवात दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी झाली. विभाग तीन, उत्तर भारताचे नेतृत्व. दिल्लीचे नेतृत्व कोणी केले? मुघल सम्राट बहादूरशाह जफर यांनी. बहादूरशहाच्या वतीने लष्करी नेतृत्व कोणी केले? जनरल बख्तर खान. बिहारमधील उठावाचे नेतृत्व कोणी केले? कुंवर सिंग, जगदीशपूरचे जमीनदार. रोहिलखंड उत्तर रोहिलखंडाचे नेतृत्व कोणी केले? बहादूर खान, खान बहादूर खान. फौज फैजाबादचे नेतृत्व कोणी केले? मौलवी अहमदुल्ला. कानपूरचे नेतृत्व कोणी केले? नानासाहेब पेशवे. नानासाहेबांचे सेनापती कोण होते? तात्या टोपे. नानासाहेब पेशव्यांचे मूळ नाव काय होते? धोंडोपंत.
<clears throat> झाशीच्या राणीचे झाशीचे नेतृत्व कोणी केले? राणी लक्ष्मीबाई. विभाग चार, रणरागिणी आणि इतर नेते. झाशीचे नेतृत्व कोणी केले? राणी लक्ष्मीबाई. झाशीच्या राणीचे लहानपणीचे नाव काय? मणिकर्णिका मनू. राणी लक्ष्मीबाई कोणाची मुलगी होती? मोरोपंत तांबे. झाशीच्या राणीच्या दत्तक मुलाचे नाव काय? दामोदरराव. लखनौमध्ये उठावाचे नेतृत्व कोणाकडे होते? बेगम हजरत महल. बेगम हजरत महल यांचा मुलगा कोण होता? बिर्जिस काद्र. बहादूर शाह जफरच्या पत्नीचे नाव काय? झीनत महल. उठावात कोणत्या मुस्लिम नेत्याचा सहभाग मोठा होता? मौलवी अहमदुल्ला शाह. तात्या टोपे यांनी कोणत्या संस्थानाच्या सैन्याचे नेतृत्व केले? ग्वाल्हेर. विभाग पाच, महाराष्ट्रातील रणसंग्राम. साताऱ्यात उठावाचे नियोजन कोणी केले? रंगो बापूजी गुप्ते. कोल्हापूरचे उठावाचे नियोजन नेतृत्व कोणी केले? चिमासाहेब. नरगुंदच्या उठावाचे नेतृत्व कोणाकडे होते? बाबासाहेब भावे. नाशिकच्या सुरगा सुरगणा भागात उठावाचे नेतृत्व कोणी केले? भगवंतराव कोळी. मुधोळच्या बेरडी समाजाचे नेतृत्व कोणी केले? शिवराम बेरडी. खानदेशात भिल्लाचे नेतृत्व कोणी केले? कजार सिंग. अहमदनगरमध्ये कोणी उठाव केला? भागोजी नाईक. पेठच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? भगवंतराव कोळी. नाशिकच्या सुरगणा भागात तिथल्या स्थानिक कोळी समाजाने मुधोळच्या बेरडी समाजाचे नेतृत्व कोणी केले? शिवराम बेरडी. जामखिंडीचे नेतृत्व कोणाकडे होते? अप्पासाहेब पटवर्धन. मुंबईत कोण कोणाला तोफेच्या तोंडी दिले गेले? मंगल गडबड आणि मंगल गडबड आणि सैदपीर. विभाग सहा, महत्त्वाच्या घटना आणि बलिदान. उठावकर्त्यांनी दिल्ली केव्हा जिंकली? बारा मे अठराशे सत्तावन्न. तात्या टोपे यांनी कोणत्या युद्धाचा अवलंब केला? गनिमी कावा. राणी लक्ष्मीबाई यांचा मृत्यू कुठे झाला? ग्वाल्हेरच्या लढाईत. राणी लक्ष्मीबाई यांचा मृत्यू केव्हा झाला? अठरा जून अठराशे अठ्ठावन्न. तात्या टोपे यांना कुठे फाशी दिली गेली? शिवपुरी, मध्य प्रदेश. तात्या टोपे यांना फाशी केव्हा देण्यात आली? अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ. तात्या टोपे यांना कोणी फितुरीने पकडून दिले? मानसिंग, पाडूनगरचा राजा. नानासाहेब पेशवे शेवटी कोठून गेले? नेपाळ. बहादूरशाह जफरला कुठे कैद केले गेले? रंगून, म्यानमार. बहादूरशाह जफरचा मृत्यू केव्हा झाला? सात नोव्हेंबर अठराशे बासष्ट.
विभाग सात, ब्रिटिश अधिकारी आणि दडपशाही. स्थान, घटना, ब्रिटिश अधिकारी. झाशीवर कोणी आक्रमण केले? Sir Hugh Rose. Delhi जिंकणारा ब्रिटिश अधिकारी कोण? John Nicholson. इंग्रजांनी दिल्ली पुन्हा केव्हा ताब्यात घेतली? सप्टेंबर अठराशे सत्तावन्न. कानपूरचा उठाव कोणी मोडून काढला? कॉनिबल कॅम्पबेल, कॅलिन कॅम्पबेल. बनारसचा उठाव कोणी दडपला? कर्नल नील. लखनौ पुन्हा कोणी जिंकले? हेनरी लॉरेन्स आणि कॅम्पबेल. कोल्हापूरचा उठाव कोणी दडपला? कर्नल जेकब. उठावाच्या वेळी ब्रिटनचे प्रधान कोण होते? Lord Palmerston. Lord Palmerston. विभाग आठ, अपयश आणि लष्करी कारणे. आठ उठावाच्या अपयशाचे एक मुख्य कारण सांगा. उठावाचा प्रसार देशभर एका वेळी झाला नाही. कोणत्या राज्यांनी ब्रिटिशांना मदत केली? हैदराबादचा निजाम आणि ग्वाल्हेरचे शिंदे. उठावकर्त्यांनी उठावकर्त्याकडे कशाची कमतरता होती? शिस्तबद्ध लष्कर आणि आधुनिक दळणवळण. कोणत्या भारतीय वर्गाने उठावात भाग घेतला नाही? पाश्चात्य शिक्षित मध्यम वर्ग. भारतीय सैनिकांना कोणता भत्ता नाकारला होता? परदेश सेवा भत्ता. इंग्रज सैनिकांना तुलनेत भारतीय सैनिकांचे पगार कसे होते? अत्यंत कमी. लष्करावरील सर्वाधिक पदे कुणाकडे राखीव होती? फक्त युरोपीय लोकांसाठी. उठावानंतर कोणत्या कंपनीची सत्ता संपुष्टात आली? East India company. राणीचा जाहीरनामा केव्हा प्रसिद्ध झाला? एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. गव्हर्नर जनरलने हे पद बदलून काय झाले? व्हॉइसरॉय. भारत मंत्री हे पद कुठे निर्माण झाले? London, Council of India. भारताचा कारभार कोणाकडे सोपवण्यात आला? ब्रिटिश पार्लमेंट, इंग्लंडची राणी. राणीचा जाहीरनामा कोठे वाचून दाखवला? अलाहाबाद. भारतातील पहिला व्हॉइसरॉय कोण? Lord Canning. भारताचा कारभार पाहण्यासाठी कोणते नवीन मंत्रिमंडळ आले? ब्रिटिशांनी कोणते नवीन धोरण स्वीकारले? फोडा आणि राज्य करा. विभाग दहा, मते आणि ऐतिहासिक वारसा. पुस्तके आणि मते. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? विनायक दामोदर सावरकर. इंग्रज इतिहासकारांनी उठावाला काय म्हटले? शिपायाचे बंड. The great rebellion हे पुस्तक कोणी लिहिले? अशोक मेहता. ऐतिहासिक वारसा. उठावाचे स्वरूप कसे होते? ते संमिश्र होते, राष्ट्रीय आणि स्थानिक. प्रखर राष्ट्रवाद. सावरकरांनी या उठावाला काय म्हटले? भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध. न र फाटक यांनी उठावाला काय म्हटले? शिपाई गर्दी.
अठराशे सत्तावन्न नावाचे अधिकृत पुस्तक कोणी लिहिले? डॉ एस एन सेन. अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात क्रांती का म्हणतात? कारण त्याने भारताच्या राजकीय आणि सामाजिक रचनेत मोठे बदल घडवले. सारांश, अठराशे सत्तावन्नचा उठाव जरी अपयशी ठरला असला तरी त्याने भारताच्या स्वातंत्र्याची पायाभरणी केली.